तर नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो बुरकोडीच्या मैदानावरती आणि बुरकोडीमध्ये एक नाही ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आज. आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरांचा सर्जासुद्धा आला आहे मित्रांनो मैदानात. लक्षा कुठला? पुसेगावकरांचा लक्षा. इकडं
संभाजीनगरचा सुंदर.
संभाजीनगरकरांचा सुंदर का? मित्रांनो 81 81 सिकंदर सुद्धा आलाय बुरकोडीच्या मैदानात. आज कोणासोबत आहे हो?
पायरा आता बघू.
बघू.
सुटताना कळेल.
चालतंय. मित्रांनो इकडं बाजीसुद्धा आलेला आहे. सिंगल कासऱ्या वासरू बांधलं इथं कोण नाही बघा. नाव सांगा. रुद्रा. गाव कुठलं? मालकाचं नाव काय? आज कोणासोबत आहे? चालतं. वजीर कुठला?
कडेपूरचा.
कडेपूरकरांचा वजीर. आज कोणासोबत आहे?
काय घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे का? चालतंय.
कचरा पुढे टाक.
नाव सांगा बैलाचं.
सैताना.
सैतान.
सैतान.
गाव कुठलं?
ढवळ.
ढवळकरांचं सैतान. पलीकडं
यो ते बाप्या.
नाव सांगा हे बैलाचं.
बैलाचं नाव सांग. पाखरे.
पाखऱ्या. गाव कुठलं त्यांचं?
माळशिरस.
माळश.
आनंदा पर्यटकरांचा.
पाखरे का?
हा, पाखरे.
आज कोणासोबत आहे?
आज जांबाची इंजन संघ आहे.
चालतंय. मित्रांनो जरेकरांचा पाखऱ्या सुद्धा मैदानात आलाय बघा. आज कोणासोबत आहे आज?
नियोजन गणेश माळवे केलं, त्यांनी काय सांगितलं.
होय, चालतंय. नाव काय? मोरदरीकरांचा हरणे का? आज कोणासोबत आहे दादा? चालतं. बाजी कुठला? अच्छा, आज कोणासोबत आहे? मिल्का. चालतं. कुठला?
नेरे पनवेल.
नेरे पनवेलकरांचा सरपंच. पलीकडं?
देव लक्ष.
लक्ष का? आज कोणासोबत आहे?
आज शंकर आहे.
शंकर आहे का? चल. मित्र, या बैलाचं नाव माहीत नाही, फुल पाऱ्यात आहे बैल. कमेंट करून सांगा तुम्हाला माहीत असेल तर. पवन कुठला? कोळेवाडीकरांचा पवन. मित्रांनो वजीर सुद्धा आला इथं मैदानात. मालक नाहीत. 23 23 वजीर बुरकोडी मैदानात दाखल. माळशिरसकरांचा देवा सुद्धा मैदानात आला मित्रांनो.
दत्ता गायकवाडकरांचा राजा. गाव कुठलं? जावली, पुणे. पलीकडं?
देसाईकरांचा मोने.
देसाईकरांचा मोन्या, मुंबई का? आज कोणासोबत आहे का?
आज बबेडॉन बरोबर आहे.
बाबेडॉन बरोबर का? आणि हा?
तो राफेल बरोबर.
चालतंय. लाटेकरांचा बॉम्ब आज कोणासोबत आहे? होय, भद्रा.
अण्णा शेठ गाडगे, पाचवड.
पाचवडकरांचा भद्रा का? चालतं. लवा पाटोळे. गाव कुठलं? पिलिव. विठ्ठल ना? नकऱ्या. गाव कुठलं? माळेवाडीकरांचा नकऱ्या ना? आज कोणासोबत?
आज पळस मंडळाचा लक्ष.
पळस मंडळकरांचा लक्ष का? रायबा.
आवाज सदाशिवगड.
अच्छा, आणि इकडं?
शिवा.
शिवा. गाव कुठलं?
सदाशिवगड.
सिद्धेश्वर. चालतं. नाव सांगा. मिथुन भोसले. गाव कुठलं? झरेकरांचा बच्चा. चालतंय. बाजी कुठला? झरेकरांचा बाजी का? आज कोणासोबत आहे?
आज अर्जुन सोबत.
चालतंय. सुंदर कुठला?
चिंचपाडा, निखिल भैया घोरपडे, ढवळ.
ढवळकरांचा सुंदर.
सुंदर.
आज कोणासोबत आहे?
शिरसवडीची रायफल.
रामशिवाडेकरांचा सूर्या. आज कोणासोबत आहे? पबजी. मित्रांनो, शिरसावडीकरांची रायफल सुद्धा आली मैदानात. नाव सांगा. राजापूरकरांचा आज कोणासोबत आहे?
आज इचलकरंजीचा.
स्वस्तिक का? सांगा की.
जॉईनर.
कुठलं?
सातारा.
सातारा रोडकरांचं जॉईनर का? मालकाचं नाव सांगा की.
सागर भाऊ.
आज कोणासोबत आहे?
आज
गारडीचा आपला गारडीचा फोंड आहे, विकास ड्रायव्हरच्याकडे आहे तो.
अच्छा, त्यांच्याकडे आहे, त्याच्यासोबत आहे. चालतं. मित्रांनो, निंबा सांगा.
शुगर.
रंगशिवाडीकरांचा मालकाचं नाव सांगा.
शुगर. आणि
पलीकडं?
सोन्या.
कुठला?
रेशवाडीकरा सोन्या.
रणशिवाडीकरांचा सोन्या का? चालतं.